हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर सकाळ म्हटल्यावर या चहा आणि नाश्ता करायला. आज चहा आणि नाश्त्यात आहे कचोरी. कचोरी आणि चाय. हे बघा चाय. तर घेतो मग पटापट नाश्ता करून. रुपाचा चालू आहे नाश्ता. भेळा आहे तशी नाश्त्यात आज, पण भेळ नाही खायची मला, कचोरीच खायची चायसोबत. चला, चहा नाश्ता झाला आता मस्त. पसारा आवरला रुपानं सगळा. आणि रुपा घासू राहिली आता भांडे कुंडे, स्वयंपाक, चहा नाश्त्याचे. आणि मी तुम्हाला दाखवतो आता बाहेरचं वातावरण. पहा फक्त आता हे बाहेरचं वातावरण. बकऱ्या खाऊ राहिला चारा. हे पहा, सगळं झाडून झोडून राहिलं. हे डोंबडी खाऊ राहिली चारा. हिरवा चारा हा आहे, पण हिरवा चारा हा चारा खात नाही. तिकडे आहे उन्हात लय मोठा. हा टायकाईचा चारा काही खाऊन नाही राहिला, ते उन्हात सोकू राहिला त्यासाठीच. आणि हे इकडे रात्री बकऱ्या बांधल्या होत्या, त्याचं बी अजून झाडाचं राहिलं. तर करून घेतो आता मी झाडझूड सगळी चकचक. दिवसभर चालू राहायला लागते या बकऱ्याच्या नांदातच. त्याले चारा मांडा, त्याचं खालचं झाडा, लयच चालू राहते निरा. इकडून सोडा तिकडे बांधा, तिकडला झाडा, तिकडून सोडा इकडे बांधा, इकडला झाडा. हाईत दोनच बकऱ्या, त्याच्यापेक्षा तर लय मोठ्या पुरतात, कारण दोन बकऱ्या मागं तेच काम आहे आणि लय बकऱ्या मागं तेच काम आहे. आणि लय मोठ्या बकऱ्या काही आमच्या घरी होऊन नाही राहिल्या. काय गोष्ट समजून नाही राहिली. हा टायकाईचा पाला बकरा लय आवडीनं खातात, पण आता खाऊन काऊन नाही राहिल्या काय माहीत. तरी बी हा उन्हातला आता सावलीत ठेवून देतो मी. नसल्या असल्याले बांधायले होते त्याले, नाही तर मग आता वावरात जाणार कोणी नाही. चला मग, झालं झाडून काढणं आता सगळं चकचक. चारा ठेवला अंदर बकरायचा आणि बकरा खाऊ राहिल्या चारा. चारा खाणं झालं की पाजायला लागते त्याले पाणी, म्हणजे दिवसभर ते मुकाट्यानं बसूच देत नाही मले. आणि घरादारात कचरा असला की गमतही नाही घरादारात, म्हणून बाहेरची साफसफाईचं काम माच इकडे आहे सगळं. एवढा पुंजा नेऊन टाकतो आता बाहेर.
काय होय, काय होय, काय होय? बातच स्वरला कुटार की राहतात उठून उभ्या. आणि यायचं चारा पाणी होय लोक, मला काही दुसरं कामही करता येत नाही. याच्यावर लक्षच ठेवायला लागते फक्त, सांडवतात का काय, कारण सांडवलं की मग सगळं वाया धाडतात ते कुटार. ना बैलाले खायला कामात येत ना त्या खात मग. हे घे, तुलाही पाहिजे का बाई? हे पा संदेशवाहक, थांब आणतो. आता लोक झाले 3 टोपले, एवढा तर बैलही चारा खात नाही. चला मग आता बकऱ्या चारा खायला आपण पाहतो आता भाजीपाल्याचा काय हाल आहे तो. बापरे, दाखवतो तुम्हाला. पहा हे गवत, गवत जरा जास्तच वाढलं भाजीपाल्यात. आणि कारल्याचा वेल आहे आपला मस्त चालला वर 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 वर, कारले लागले मस्त खाली इथलं. हे पहा कारले, हे इकडून लागले होते, आईनं तोडले ते तिकडले कारले. आईले लय घाई होते काही बी करून खायची मस्त. आणि बारीक बारीक कारले एकदम मस्त लागतात तव्यावर टाकले की. वर आहेत आता, तुम्हाला दिसतील नाही ते कारले, आहेत पण लागले कारले. तोड्याच्या वेळेस दाखवतोच मी तुम्हाला. तर आपल्या भाजीतलं गवत, लय गवत वाढलं हे, बारीक बारीक होतं. हे पहा असं हाती येऊ राहिलं आता. आणि बारीक बारीक उपटलं की ते हाती येत नाही. असं हाती आलं की पटापट पटापट उपटल्या जाते. हे पहा एवढं गवत काढून घेतो आता. तसंही बी बकऱ्याचं चारा पाणी व्हायला मला काही दुसरे कामं करता येत नाही, अथून त्याच्यावर लक्ष बी राहते. आणि हा अमरवेलही लय आला या भाजीत, कुठून आला काय माहीत. वावरातही अमरवेल, घरी अमरवेल, सारे अमरवेलच अमरवेल. त्यांना नाही पीक येत ना काही, भाजी भाजी जाऊन टाकतात ते. पीक तर दूरचीच गोष्ट झाली कोणचं बी. तुरीवर गेला तर तुरीले शेंगा नाही येत, पराठीवर गेला तर पराठीले कापूस नाही येत. आणि भाजीवर गेला तर भाजी खाऊ नाही शकत. असं आहे अमरवेलाची गोष्ट. औषध फवारा लागते पण औषध काही फवारू शकत नाही. आणि टमाट्याचं झाड पहा आपलं केवढं झालं, एकदम भरभर वाढू राहिलं. कढीपत्ताही जगला मस्त. हे सीताफळाचे झाडं जगले. दाखवतो मी तुम्हाला नंतर, पहिले घेतो आता हे गवत उपटून सगळं, कारण लय गवत झालं हे आणि ऊनही लय तपू राहिला. पावसाळा आहे म्हणाले पण ऊन जास्त तपू राहिलं आणि पाणी कमी येऊ राहिलं यावेळेस. काय काय भाजी जैली बी हे पा, कशी काय जैली पण ही जाग्यावरच जैली सगळी. हे सगळं गवत काढलं आता पटापट. हे सीताफळाचे झाडं आणि हे टमाट्याचं झाड आणि कढीपत्त्याचं झाडही जगलं मस्त. आता जरासं मोकळं मोकळं दिसू राहिलं. आणि काही भाजी जाऊ राहिली, दाखवतो तुम्हाला तांदूळ जिऱ्याची. हे पहा
रातपासून ते
सोकली जशी जाऊ राहिली. चला मग घेतो आता पपईचं झाड तोडून, कारण पपईचं झाड लावून काहीच फायदा नाही झाला. आणि ते जे दोन पपई राहिले होते ते बी एक पपई सडलं आणि दुसरं सडायच्याच नादात आहे, म्हणून आता काढून घेतो पपयाचं झाड. पण याच्या अति लसण तर लावेल आहे बाई.
इकून तोडणे इकून. ते आरी घे ना, आरी उघडातून काढणार.
काय तर वल्ल झाड काढता येते का आरी ना?
मग काय काढतं की
असं कापा ना या पाय ना असं झाड.
ते त्यात तर मस्त चालते कर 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 कर.
मस्त जागा करा पहिले तरी बसायला तुम्ही.
पाहू दे बाई आता काय करू काय नाही तर, कारण कुऱ्हाड काही अति चालत नाही आता, काहीतरी जुगाडच लावा लागेल याचा.
नदीत नेऊन टाकतो तिकडे.
झाडं झुडं लावले की तोडावं नाही वाटत, पण त्याला फळंही आले नाही तर काही कामाचं नाही. आता हे टाकतो तोडून. आरी नाही घरी, आरी आता बंधून ठेवली शिनकुटी. याची तर आऊत काठी अशी राहते ठेवणं की लय उपटू काले. ओ हो हो,
पेड़ पड गया.
पेड़ पाय व किती मस्त वास येऊ राहिला.
गावरान पपई होत ती.
तोडलं पपयाचं झाड, आता नेऊन टाकतो हे बाहेर. लय भारी आहे हे बा. अतिच टाकतोय बाहेर पपई.
त्याला दोरी बांधीन आणि होळत नेईन ना.
हो.
कुत्रा नेल्यासारखं.
आता दे दोरी बांधून, नेतो मी.
कुत्रा मेल्यासारखं ओढत नाही तर.
आताच नाही ना मग लोक यायच्या पहिले.
दे ना मग त्याला दोरी बांधून.
आहे की नाही हो? नाही तर संध्याकाळी सगळे लोक वावरातून येतील आणि मग ते या बाईनं काय चालवलं रे हे?
बापा, माझ्यावर तोलत नाही.
दे ना त्याला दोरी बांधून, कशी आहे दोरी कसं.
देतो दोरी बांधून पपयाच्या झाडाले. आईले तर तसं काही उचलत नाही पपयाचं झाड तिकडे नेऊन टाकायला. ये आई, तसंच नेता येते बा हाती उचलून. बांधली दोरी आता. ए, बांधली. शेंड्याच्या इकून बांधू का?
हा, वर उचलतो ते बुडूक काढीत ना का तो पाल्याचं वदर होते बघते.
शेंड्याच्या इकून.
हा.
हो, पाला पडत नाही मग हे.
हा, पाला पडत नाही. का भाव सांगेन तसं करतो.
भाव जायले काय दिमाग आहे. लो. <laughs> भारी म्हणजे का ते का सोपी आहे का भारी? केवढं मोठं झाड झालं होतं ते. बाईनं चालवलं होडत पप्पायाचं झाड तिकडे लेंडीत.
चालवा.
आरामशीर नेन सोडून आणजो दोरी.